हे साईज छोटी आहे, मोठी आहे, बघूया आता. साईज बघा किती मोठी आहे बघा. वाम आहे मित्रांनो, फडफडतंय हे बघा. आ कोलबी बघा, साईज बघा तुम्ही, ही बघा बाबो. अरे पकड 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 पकड, बसले बसले पकड. अजून एक बघा, मस्त साईज आहे पण. आ धर आ श्रवण बाय नाद करा श्रवणचा कुठं.
आंगडे तोडलो ना.
हा अंगडा तोड, अंगडा तोड, नाही तर पार चोला तोडून टाकेल तो.
मग त्यांना काय आयडिया सांगतो तुला.
खेकडीच आणायची.
चिंबोरी
खेकडी पण होती भरपूर. तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा देवा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज मी आले आत्ताच्या गावामध्ये, हर्डी या गावामध्ये. तर तिथे आलं आहे तर त्या गावकऱ्यांनी खाडीमध्ये, त्यांची खाडी ही जवळच आहे गावाच्या, आणि त्या गावकऱ्यांनी काय केलं आहे, जे एक झाड येतं तर त्या झाडाचा पाला आणून तो झाड खाडी म्हणजे नदीमध्ये टाकला जातो. आणि त्या पालाने काय होतं की जे मासे असतात त्या माशांचे डोले पूर्ण जातात, काही त्यांना दिसत नाही. तर खाडीमध्ये ऑलरेडी त्यांनी टाकलेलं आहे, म्हणजे बघूया सर्वांनी मासे घरी घेऊन गेलेत. तर आता आम्ही जस्ट, मी आता लेट झाल्यामुळे आता आम्ही चाललोय बघायला, तर बघ तुम्हाला दाखवण्यासाठी. तर व्हिडिओ व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आता बघूया, तुम्हाला दाखवतो कोणकोणते मासे आहेत खाडीमध्ये आणि कसे ते मासे किनाऱ्यावरती आलेत आणि कोणते जिवंत आहेत, काय काय भेटतात. काय मासे मी काय मासे खात नाही, पण तुम्हाला तरी दाखवण्यासाठी मी आता खाडीमध्ये जातोय. तर बघूया डायरेक्टली आता आपण भेटूया खाडीमध्ये. चला, सोबत आहे हे बघा श्रवण आहे, श्रवण भोस्तेकर. तर फायनली आता आम्ही खाडीमध्ये पोचलोय. तर हे बघा, हे खाडी गावकऱ्यांनी मस्त छान असं बसण्यासाठी बांधलंय. तर हे का बांधलंय हे पण तुम्हाला सांगतो कशासाठी बांधलंय. <coughs> तर हे बघा, हा इथे एक असं एक विशिष्ट प्रकारचं असं आकाराचं आहे बघा, हे गोल आकाराचं. हे कशासाठी बनवलं आहे की हे जे बनवलं आहे ना, हे मासे त्याच्यामध्ये पडतात. म्हणजे इथं इथं खालती पण असा एक गाडा होता, हा असा गाडा होता. हे बघा इथं गाडा होता, कुठं आहे तो गाडा रे? हा बघा, हा बघा, हा जो गाडा आहे ना, हा बघा, हा गाडा असतो खाली. आणि हे एक वेल वगैरे तर रानातून हे असं गोल करून ते बनवतं. आणि हे बघा इथे जे आहे ना, हे तुम्हाला दाखवतो आता पुढे त्याचं काय म्हणजे मासे कसे पडतात. हे बघा, हे आता कसं पाणी कमी आहे, हे कसं हे ह्याचा वापर आहे ना जेव्हा पाऊस असतो ना तेव्हा केलं जातं. तर आता तुम्हाला दाखवतो बघा की ते हा जो आहे ना, हा कुठे कुठे लावतात आणि त्याचा म्हणजे मासे कसे पकडले जातात. इकडे एक पद्धत वेगळीच आहे मित्रांनो. हे बघा, ती जी रिंग आहे ना ती तुम्हाला दाखवली ती बघा, ती तिथे ते जी रिंग आहे ना, ती रिंग जी आहे ना, रिंग म्हणजे ते एक बनवलेली रिंग ही इथे मधोमध लावली जाते. इथे ही बघा, एक जागा बघा किती स्पेस आहे. आणि हा जो इकडे गावकरी काय होतं, पुराच्या नंतर काय होतं, हे पूर्ण दगड वाहून जातात, मग परत एकत्र येऊन हे पूर्ण बांध बघा, हा इकडनं बांध आहे. आणि हा किती किती लांब बांध आहे बघा. हे असं पूर्ण बांध घालून व्यवस्थित, म्हणजे पाणी कुठूनच जात नाही आणि पूर्ण मग हे इथं लावलं जातं. आणि जे मासे येतात ना खाडीचे वगैरे मासे, काय बोय वगैरे असेल ते पूर्ण ह्याच्यामध्ये येऊन पडते. त्याच्यामध्ये जो जो तिकडे जो दाखवलं तुम्हाला त्याच्यामध्ये येऊन पडते. तर हे असं प्रकार आहे इकडचं मासेमारीचं. जर तुम्हाला असं तुमच्याकडे पण पद्धत असेल तर नक्की सांगा, पण इकडे विशिष्ट पद्धत आहे बघा. ह्या अशा कोलब्या आहेत, अजून ह्याच्यापेक्षा पण मोठ्या आहेत. तर बघूया आता. श्रवण घ्यायचे का ह्या? चला घेऊया, मी पण जमा करतो. तर ही बघा, ही दुसरी साईज आहे. ही बघा थोडी साईज मोठी आहे हिची. ही साईज मोठी आहे बघा, ही साईज मोठी आहे हिची.
पण जिवंतच आहे.
ही साईज छोटी आहे, मोठी आहे. बघूया आता. हे बघा, हे जिवंत, हा, जिवंतच आहे.
जिवंतच होती सर. हो, आत्ता होती.
हे बघा, हे बघा, आलो तर हे बघा तीन भेटल्या, तीन भेटल्या बघा कोलबी.
छोटं
चला आता वर जाऊया तिकडे, तिकडे आता वर जाऊया. हे बघा कशी मच्छी आहे. घे चल, कोलब्याच आहे जास्त करून. तिचा आंगडा का ना चावल.
मग पण गेली.
हे बघा कोलिम पण बघा, वाम. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, ते बघा, ते बघा, ते बघा.
किती मोठी आहे.
साईज बघा किती मोठी आहे बघा. वाम आहे मित्रांनो. हिला मारायची काय? एक सेकंद जा, दगड दगड जा. हे बघा, हे बघा कशी घुसते, पण तिथं काय कातल असल्यामुळे तिला कुठं जाता येईना. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. आण पटकन आण, पुढं पुढं चालले ती, लय जोरात चालले. आतमध्ये घुसली, आतमध्ये घुसली, पण ती इथं नाही. आतमध्ये घुसली तरी वरच्यावरच दिसते ती. आली आली श्रवण आण. तर मित्रांनो आमच्याकडे आता वाम पण बघितली ना तुम्ही, तर आमच्याकडे काय कोयती वगैरे नाही तिला मारायला, आम्ही काय पकडून आम्हाला काय आयडिया नाही आहे, तर आम्ही तिला जाऊन दिली. जाऊ दे चल, आता पुढे जाऊया. हे बघा इथे काय कोलबी, हे बघा धर, साईज मस्त आहे, पण मस्त साईज आहे. दाखव रे. हे बघा खेकडा बघा, त्याचा अंगडा काढ नाही तर चावल तो. साईज बघा जिवंत कोलबीची मोठी आहे ती. हे बघा आईला पकड. हम्म, हे बघा साईज बघा, अशी दाखव वर पकड, अशी पकड. हे बघा साईज बघा कशी मोठी आहे. खालून दाखव, खालून असे. हे बघा साईज बघा मोठी आहे. भेटले. हे बघ, हे बघ पकड. हे बघा साईज मोठी आहे. पकड जरा, खदून नको करू. हा दाखव. हा अंगडा बघा कसला आहे, फडफडतंय. हे बघा. हा आहे का नाही, मोठी आहे साईज. जस्ट नॉर्मली आलोय तर बघा कशी मच्छी भेटते. कोलबी आहे मोठी मित्रांनो. हे बघा मोठी कोलबी आहे, साईज खूपच मोठी आहे. श्रवण ये. हे बघा, हे बघा दिसली काय तुम्हाला? दाखवतो जवळ नेऊन दाखवतो. हे बघा, हे बघा केवढी मोठी आहे साईज बघा. तर श्रवणला बोलवलंय पाकड्या. हे बघा, ये पटकन. कोलबी बघा, साईज बघा तुम्ही. ही बघा बाबो. अरे पकड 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 पकड, बसले बसले, पकड पकड तिला.
आ दाखव दाखव साईज दाखव मित्रांनो. मच्छी बघा, साईज बघा, हाय का ना, नाद नाद खुला. अजून एक बघा, मस्त साईज आहे पण. हा धर टाक धर, साईज बघा मित्रांनो. हे बघा, हे बघा दोन आहेत, मस्त आहेत हे बघा.
ही मोठी वाली
दिसल्या काय? हे बघा, आ साईज बघा काय आहे. हा दाखव रे श्रवण. हे बघ, एक पकड, दोन हातात पकड, खाली गेली बघ.
दूर झाला
थांब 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 थांब, राप राप तिथं.
ही
नाही, दोन हातात पकड. <clears throat> बघ तिथं. हम्म टाक. तिकडं पण असेल रे श्रवण.
इतक्या महाग किती जातील हा?
हा
हे किती जातील महाग मोठ्या कॉलेजमध्ये
मोठ्या मोठ्या कोलब्या आहेत आणि त्या किनाऱ्याला जास्त आहेत. बघा, थांबा तुम्हाला आता दोन ह्या कोलब्या अशा आल्या बघा किनाऱ्याला. बघा किती साईज बघा, हे बघा बिग साईज आहे.
ती गेली जात
ठेव, कुठं आहे,
गेली ती
कुठे गेली?
एक.
ही बघ, ती बघ. अरे तू पकड पाटापट यायच्या आत.
अरे ते जात आहेत पलत आहेत.
कुठं गेल्या?
हे बघ इथं,
पकड तिला. ती बघ वर व खाली. हा पकड जर.
हे बघ, हे बघ,
हा ही बघ, ही बघ, खेकडा पण आहे.
खेकडा पण आहे तो बघ.
कुठे खेकडा? हा पकड आधी सर. हा हा पकड, हिला पकड, पकड पटकन. तिथं तो हे नको करूस. हा खेकडा पण पकड तर. खेकडा पकड पकड. खेकडा बघा, साईज बघा, बिग साईज एकदम. हा श्रवण भाय नाद करा श्रवणचा कुठं.
अंगडा तोडलो ना.
हा अंगडा तोड, अंगडा तोड, नाही तर पार चोला तोडून टाकेल तो. ही बघ, श्रवण दोन आहेत. हे बघा कशा दोन आहेत. हे बघ, हे बघ, ये पटकन. हे बघ, हे बघ, पकड दोन भेटली. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
हो दिसते.
दाखव दाखव दोन्ही पण. हे बघा. आ त्या ही ही दे, ही टाक, ही टाक. हे बघ, ही बारकी बघा, हे बघा. आता मी पकडतो. साईज बघा, हे बघा कशी आहे, कशी आहे साईज. ही बघा, ही उडून बघा कुठं आले. काय करशील ही बघा, कातलावर डायरेक्ट,
रोज मिळतात पाण्यात नाही राहू.
कातलावर आले डायरेक्ट.
हा कातला असे कडाला येतात हो त्या पाण्यात ना.
मित्रांनो तुम्हाला दाखवतो बघा, साईज बघा तुम्ही फक्त. हे बघा, हे बघा कशी आहे, बघा, हे बघ, हे बघ साईज बघा काय आहे ती. खाली वगैरे बघूया आहे काय. मस्तपैकी पकडूया तिला.
साईज बघा, ही बघा साईज बघा काय या. हा बघा आता इथं बघा किती ते बघा, जाग्यावरती नाही, जाग्यावरती नाही बघा. दिसल्या काय? आता चला मीच पकडायला लागेल तर येईच तर त्या जातील मला असं वाटतं. ये पटकन
ही बघ, इथं बघ कसली मोठी आहे, इतकी आहे.
मग पकड,
ती गेले धावते गेले आहे.
टाक एकदा दोन, हा टाक. हे बघा किती झाल्यात बघा मच्छी. श्रवण बघा पकडत पकडत येतंय. हे बघ, हे बघ इथे काय बारीक तीन आहे, तीन आहे.
ते पाहिजे काय?
हा ते घे, ते बघ, ही घे, घे धर. टाक. फक्त पकडायची.
हे बघ
हे बघ साईज बघा मित्रांनो, हे बघ कशी साईज आहे.
जिवंतच आहे.
हम्म. नाद करा आलो पण फायदा झाला. हे बघा भरपूरच आहेत.
तेच मेलेले आहे.
ही घे, ही एक तर घे. तर चिंबोरी बघा, खेकडा बघा केवढा आहे बघा.
पकडे भेटेल काय?
पकड घे.
भेटेल मस्त.
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा चिंबोरा, चिंबोरा आधीच वर करून राहिला. घे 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 पकड, ह्याच्यात जायच्या आत. यो बघा खेकडा कसा बसलाय. जिवंत आहे ना?
हो.
जिवंत आहे. इधर टाक. आयला आज गोप्रो नाही आणला, गोप्रो आला असता ना मस्त अजून व्हिडिओ भारी झाले. अंगडा टाक. बघा कशी बसले, मोठी आहे साईज. आयला पकड टाक.
ठीक आहे.
भरती आता येते ना, भरती येते त्याच्यामुळं आम्हाला जावं लागतंय.
टाइम होईल, टाइम होईल भरती अजून थोडा.
काय हा
अजून वेळ आहे भरती यायला. अजून ओसा म्हणजे बांधण्याच्या इथं नाही आलं.
बिग साईज आहे, बिग साईज आहे. ही बघ, ही बघ श्रवण, बिग साईज आहे, व्यवस्थित पकड.
हो हो हो.
साईज बघा मित्रांनो, ही बघ. हा दाखव, हे करून दाखव. हा ओ हो हो हो, अंगडा तोड, अंगडा तोड. चल पटकन पुढं.
ते आंगडे पण आहे तो तसला काय. चल
तर मित्रांनो मच्छी पकडून झालेली आहे. एक तास फिरलो खाडीमध्ये, तरी बघा किती मच्छी पकडली. पूर्ण कोलबीच आहे, मोठमोठी कोलबी आहे. त्याच्याशी राऊंड मारण्यासाठी आलो होतो. आता तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवतो किती मोठमोठ्या कोलब्या आहेत ते. चला डायरेक्ट आता आपण घरी जाऊया. दोन किलो जास्त मच्छी आहे.
करू
दमलो.
पप्पा गेले.
नाना काय रे कुठे गेला?
काय कोलंबी
कोलब्या बघ.
अगोदर टाकलं असतं तर कोलंबी भेटले असते.
कुठं भेटल्या? कुठं एवढं भेटल्या?
बघ जायचे बस आता बघ मोठे बघ कसले आहेत.
मिरला मिरल मिरल निघालेत काय?
एक इतकी आहे ते.
काय रे हा, अरे जाम एक तर केवढी मोठी आहे, दोन हातात पकड बघ.
मिरल मिरल
अरे अरे
जिवंत जिवंत
कुठपर्यंत गेलो?
हा जिवंत.
आहेत काय? मग चांगले.
कुठपर्यंत गेलो?
हा केदारच्या बांधाच्या मधपर्यंत मधल्यापर्यंत गेलो.
कुठपर्यंत गेलो? आधी जा पाहतो असेल, अजून भेटलं.
नाही आदिवासी आल्यावर आता. अरे आम्ही पहिला खाली गेलो असतो ना तर मस्त भेटला. तर ये घे बघ बघा, हे बघा साईज बघा, हे बघा एक केवढी भेटली मच्छी.
सॉरी. तू वसंताच्या बांधा परत गेलेला,
त्यात एकाच पक्क्याच्या त्या खालच्या याच्यात एवढ्या भेटल्या.
मग खाली नाही गेलं.
का आदिवासी आल्या ग नाही त्यांनी का आणला हम्म पक्क्याने.
मला येत असतील बघ.
हे बघा किती मच्छी आहे.
मग त्यांना काय आयडिया सांगतो तुला.
इकडेच आणायची.
चिंबोरी तुला काय परत
खेकडी पण होती भरपूर ग. मामा तिकडच गेला असता ना आधी, एवढी अजून भेटली असती.
पक्क्याला कोलिम जमल्या.
हा पक्याला कोलिम भेटला, बघितला आम्ही.
बारीक मुळे लावली.
हम्म.